गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमधील पाणीसाठा वाढलाय. खडकवासला हे धरण तुडुंब भरलं असून या धरणाचे दरवाजे उघडण्यात आले असून त्यामधून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. सकाळी 6:30 वाजल्यापासून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर खडकवासला पाटबंधारे विभागाकडून नागरिक आणि स्थानिक प्रशासनाला महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये सुरू असणारा 4708 क्युसेक विसर्ग वाढवून सकाळी 7 वाजता 9416 क्युसेक करण्यात आलाय. पावसाचा जोर कायम राहिल्यास धरणातून पाण्याचा विसर्ग आणखी वाढवण्यात येईल. या सोडण्यात आलेल्या पाण्याचा फायदा उजनी धरणावर होणार आहे. उजनी धरणामध्ये 16,911 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. उजनी धरण सध्या -18.53% आहे. धरणांचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.